खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यासोबत पहिल्यांदाच दिसले आमदार रणजितसिंह मोहिते पाटील. धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी आज संसदेत खासदारकीची शपथ घेतली. त्यावेळी मोहिते पाटील यांचे कुटुंबीय उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीपासून अलिप्त असलेले भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील पहिल्यांदाच खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यासोबत दिसले. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे बंधू राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातून माढा लोकसभेची निवडणूक लढले आहेत. त्यांनी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केला आहे. भाजपचे माढा लोकसभेचे उमेदवार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव करून धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी माढ्याची खासदारकी पुन्हा मोहिते पाटील कुटुंबाकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे खेचून आणली. पाच आमदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने असताना सुद्धा त्यांचा दारुण पराभव धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी केला. मात्र संपूर्ण निवडणुकीपासून अलिप्त असलेले भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील पहिल्यांदाच खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यासोबत सार्वजनिक ठिकाणी दिसले आहेत. आज माढ्याचे खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील यांनी खासदारकीची शपथ घेतली. त्यावेळी मोहिते पाटील कुटुंब उपस्थित होते. संसदेबाहेर मोहिते पाटील कुटुंबियांनी फोटो काढला. त्यावेळी पहिल्यांदा आपले बंधू खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यासोबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील दिसून आले आहेत. लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केले म्हणून भाजपने आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा राजीनामा मागितला आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri News Network.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.